एकदमच नाही का त्यांनी डाव मारला की मी एक तिथंच पडलो.
हम्म.
सगळ्यात माझ्या दुःखाचा क्षण ते होता की मी जिंकलेली कुस्ती हारलो नाही का लास्टच्या मुवमेंटला.
हम्म. हम्म.
त्याच्यात सगळ्यात जास्त मला नाही का म्हणजे त्रास झाला त्या गोष्टीचा की मी चालू फॉर्ममध्ये होतो, म्हणजे इंडियात टॉप 4 मध्ये होतो आणि महाराष्ट्रात पण टॉप 4 मध्ये चालू होतो नाही का.
हम्म. हम्म. हां. हां, हां.
पण एकदम डायरेक्टच खच्चीकरण केलं का एक हारल्याने नाही का संपत नाही सगळं.
हम्म, हम्म.
रोज तिचे आपल्याला खेळायचे, आज ना उद्या तुझा दिवस येईन.
हम्म, हम्म. हो.
तर मन ही सगळ्यात मोठी गोष्ट मन आहे. मन कधी हारून द्यायची नाही.
हां.
आपण हातपाय तुटू दे, पण जिथं मन हारतो ना तिथं आपण हारतो. सगळ्यात मोठी खुशी मला त्यावेळेस झालती की एक कुस्ती मी लास्टच्या 10 सेकंदात जिंकलो होतो कुस्ती, की सगळ्यांना वाटलं मी हारलो नाही का आता.
हम्म. हम्म.
ह्यांनी मला सांगितलं नाही की वर्ल्ड चॅम्पियन बिम्पियन आहे काय, असे जे म्हणले.
हम्म. हम्म.
आणि ते एकदम असं नाही का धावून तशी मी धाक मारली, 5 पॉईंट भेटले मला. 5 पॉईंट म्हणजे तिथं मी माझ्या लाईफच चेंज झाली त्या 5 पॉईंटनी. तिथून पुढे मला सिनियरला मेडल बसले, नॅशनल गेमला बसला.
हम्म. हम्म.
पण तुम्ही कोणत्या पण पाहिलं जाऊन भेटा, तो समोर मोठा माणूस दिसला की वयस नाही का त्याचे पायी जाणार.
हम्म.
हे संस्कार फक्त कुस्ती क्षेत्राचे.
हम्म.
तर आज कुस्तीमुळे मी अशा ठिकाणी की मला काहीच कमी नाही, की या लाल मातीने मला भरपूर दिलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि काय बाहेर सगळे हे 4 दिवसाच्या गोष्टी आहे, काय नसतं काय जे काय आहे सगळे आई वडील आहे आपले, आपले आई वडील, आपली भाऊ बहीण, ह्यांच्यावर प्रेम करा, खाऊन पिऊन निवांत राहा.
नमस्कार, AGC स्पोर्ट्सच्या ऑफ द फील्ड या पॉडकास्ट सेगमेंटमध्ये मी मानसी तुमच्या सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, शरीर ताकदीनं बनवता येतं, पण माणसाच्या मनगटातील जिद्दच ही त्याला पैलवान बनवते. हे वाक्य तर आपण ऐकलंच असेल. असंच एक तरुण पैलवान आज आपल्या सोबत आहे, ते म्हणजे tushar doobey. नमस्कार सर, तुमचं आमच्या या पॉडकास्ट सेगमेंटमध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार नमस्कार.
आता आम्हाला कुस्तीमधले तुषार तर माहितीच आहे, पण आखाड्यांच्या पलीकडचे तुषार कसे आहेत हे आज आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायचं आहे. कुस्तीच खेळायची आता आपल्याला, ही प्रेरणा कुठून मिळाली? म्हणजे तुम्ही कुस्तीची सुरुवात कशी केली?
आता काय झालं की आमचे वडील पहिले पैलवान होते, पण वडिलांना कसं जास्त परिस्थिती मोठी नव्हती, त्यामुळे त्यांना काही कुस्ती खेळायला जमली नाही जास्त दिवस नाही का.
हम्म. हम्म. हम्म.
मग वडिलांची घरच्या सगळ्यांची इच्छा की आपल्या घरात एक कोणतरी पैलवान असावा चांगला टॉपचा नाही का.
हम्म. हम्म.
तर मग त्यांनी मला कुस्तीत टाकले. मला लहानपणी नाही का चौथीत असताना कुस्तीत टाकले.
हम्म.
तिथून पुढे मला सांगायचे असं केलं तसं केलं.
हम्म.
वडिलांपासून मला कुस्तीची
मग तुम्ही आदर्श कोणाला मानता कुस्तीमध्ये?
मी आदर्श राहुल आवारे, राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेता.
का? हो, का त्यांनाच का?
त्यांचे बघा ना त्यांचा परफॉर्मन्स नाही का, राष्ट्रकुलला गोल्ड आहे, म्हणजे फार मोठे पैलवान आपले, अर्जुन आवाडी आहे, आता त्यांना ACP आहे.
हम्म. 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 हम्म.
तुमच्या करिअर मधला महत्वाचा क्षण कोणता?
जे माझं पाठीमागच्या वर्षी नाही का सिनियरला मिडेल बसलं त्या वर्षी, म्हणजे मी कंटिन्यू 2 वर्ष सिनियरला हारलो होतो पहिले सिनियर नॅशनलला.
हं, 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 हं.
तर त्या वर्षी माझं 2021ला माझं नाही का ब्रॉन्झ बसलं मेडल विशाखापट्टणम येथे सिनियरला.
हं. हं, हं. हं.
सगळ्यात मोठी खुशी मला त्यावेळेस झाली की एक कुस्ती मी लास्टच्या 10 सेकंदात जिंकलो होतो कुस्ती, की सगळ्यांना वाटलं मी हारलो नाही का आता.
हं, हं, हं.
तर लास्ट 10 सेकंदात मी 4 पॉईंट घेतले होते मला डाव मारून नाही का.
हं, हं.
म्हणजे एक माझा डाव एक खासियत स्वतःची, असं उचलून मागं टाकायचं नाही का, म्हणजे मी बऱ्याच ठिकाणी मारलाय आणि सगळ्यांना नाही का वाटलं की आता हारलंय, कुस्ती गेली, पण लास्टच्या 10 सेकंदात मी त्या डाव मारला आणि मला 4 पॉईंट भेटले इथं.
हं. हां, हां, हां. हं. हं, हं. जसं तुम्ही सांगितलं की 2 वर्ष तुम्ही नाही जिंकली ती कुस्ती, मग त्यावेळेस कुठेतरी असं वाटलं असेल की हारलो आपण, मग त्यावेळेस मानसिक स्थिती.
जायचो नाही का 2 वर्ष असं झालं की पहिल्या वर्षी असं सेमी फायनलला हारलो आणि परत रिपॅचला पण हारलो.
हं. हं. हं.
दुसऱ्या वर्षी काय झालं की परत सेमी फायनलला पोहोचलो मी.
हं.
सेमी फायनलला मला एकाने नाही का ठोक्यात असं खाली 3दा पाडलं होतं 3 वेळा.
हं, हं.
मग परत रिपॅचला मला मी माझे 5 पॉईंट असं चित पडलो, त्यावेळेस पण हारलो नाही का.
हं, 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 हं. हां.
तिसऱ्या वर्षी काय झालं की मग ही पोझिशन अशी आली आणि माझं तिथे मिडल बसलं.
हं. हं, हं, हं. मग हारल्यावर कसं वाटलं? कसं सावरलं स्वतःला?
मग काय चला ठीक आहे नाही का, उद्याचा दिवस आपला आहे, आजच्यापेक्षा उद्या चांगलं करायचं नाही का.
हं, हं, हं.
झालं आता झालेलं तर आपण परत ते हे करू शकत नाही ना आपण.
हं, हं, हं.
मग तुम्ही पुढे चांगली प्रॅक्टिस केली.
हं.
आमचे वस्ताद असतात अर्जुन वीर काकासाहेब पवार, गोविंद तात्या, ह्यांनी मला सांगितलं की बाबा काही नसतं, एक हारल्याने नाही का संपत नाही सगळं, रोज तीच आपल्याला खेळायचे, आज ना उद्या तुझा दिवस येईन.
हं, हं, हं. हं. हं, हं. हं, हं, हं. हो.
आणि ते झालंच माझं.
तुमचे गुरु कोण आहेत कुस्तीतले?
अर्जुन वीर काकासाहेब पवार आणि गोविंद तात्या पवार.
हं. मग कधीतरी डावपेच शिकवताना ते त्यांच्यासोबत रंगलाय का एखादा डाव?
हो, नाही नाही, ते शिकवतात आम्हाला खूप चांगले.
<laughs> हां, हां, हां.
हा,
कुस्ती व्यतिरिक्त तुम्ही कोणते छंद जोपासता की जे तुम्हाला आवडतात खेळायला म्हणा?
आम्ही क्रिकेट खेळतो, कुठं पोहायला जाणे, हेच.
हं, हं. हं, हं, हं. मग कुस्ती नसलं तर कशात करिअर केलं असतं?
नाही मग नसतं झालं कधी एवढं.
<laughs>
कुस्ती म्हणजे आज कुस्तीमुळे मी इथे बसलो नाही का.
हं.
कुस्तीने लय नाही का, लाल मातीने एवढे दिले ना की लाल जे काय आहे मी आत्ता हे सगळं हे लाल मातीमुळेच आहे.
हं. हं, हं. हं, हं, हं. आता कुस्ती म्हटलं तर प्रॅक्टिस हे एक फॉर्म्युलाच बनलंय.
हो.
मग तुमचं दिवसाचं रुटीन कसं असतं?
सकाळी 4:30ला उठायचं.
हं.
4:30ला उठल्यानंतर नाही का फ्रेश होऊन आमची सपाट्या मारतो ना मी पहिलं, सपाट्या मारायच्या 6 वाजेपर्यंत.
हां, हां. हं.
सपाट्या रनिंग 4-5 किलोमीटर रनिंग करायची रोजची.
हां.
रनिंग होत आल्यानंतर मग नाही का टेक्निक प्रॅक्टिस, पुढं आखाडा खोदणे, मग असं एक 8 वाजेपर्यंत सगळं संपतं आमचं सकाळी.
हां. हां. हं, हं.
8 नंतर मग नाश्ता, नाश्ता परत नंतर मग थोडी नाही का विश्रांती घ्यायची 2 तास, परत 10ला 10:30ला परत आखाड्यात प्रॅक्टिस, म्हणजे आपली ती मनाची प्रॅक्टिस एक्स्ट्रा.
हं, हं, हं. हं. हं, हं. हां, हं.
तर मग परत 12 वाजता जेवण बिवण करून झोपायचं.
हं.
संध्याकाळी 3:30ला चालू होतं आमचं परत.
एकंदरीत खुराक कसा असतो तुमचा?
खुराक सकाळ.
कारण कुस्ती म्हटलं तर भरपूर सारं त्याच्यामुळे.
हो, मोसंबी ज्यूस झालं, डाळिंबाचा ज्यूस, थंडाई, अंडी, चिकन, मटन हे सगळं.
हां. हं. हं, हं. हं.
म्हणजे जेवढं जास्त मेहनत केली ना आपण तेवढाच खुराक पण खायला लागतो जास्त.
हां, हां. हं, हं.
म्हणजे खाल्ल्याशिवाय बी अंगात ताकद येत नाही ना.
ताकद येत नाही, बरोबर. मग कधीतरी तेच तेच खाणं, मग असं वाटतं का कधीतरी की बाहेरचं पण खावं, फास्ट फूड वगैरे?
हा वाटतंय का मग?
हं, हं. मग ते डेली रुटीन मोडलं जातं का कधीतरी?
नाही, कधी जरी असं बाहेर गेलो ना, कुस्ती नसलं ना ऑफ सीझनला, मग गपचिप खायचे जाऊन.
हां. <laughs> मग कुस्तीसाठी जसा व्यायाम तर इम्पॉर्टंटच आहे.
हाय, डाईट पण तेवढं, जेवढा व्यायाम करतो आपण तेवढा डाईट पण महत्वाचा आहे पहिलवानासाठी.
मग कुठेतरी हां. हां. हं, हं. मग कुठेतरी मानसिक स्थिती पण महत्वाची असेल खेळताना.
हो, मग स्वतःला स्ट्रॉंग,
मग तुम्ही कसं करत असाल?
मग ते आपण नाही का स्वतः मन, मन ही सगळ्यात मोठी गोष्ट मन आहे. मन कधी हरवून द्यायची नाही.
हां.
आपण हातपाय तुटू दे, पण जिथं मन हरतो ना तिथं आपण हरतो.
हं, हं, हं. आता मॅटवरची कुस्ती आणि मातीतली कुस्ती याच्यामध्ये जसा फरक आहे, तसं आखाड्यातले तुषार आणि घरचे तुषार काय फरक आहे?
हा आहे.
<laughs> म्हणजे कसे आहे घरचे एकंदरीत तुषार?
घरी नाही, घरी शांत असते एकदम मी.
घरी शांत असतात.
हा, घरी नाही जास्त नाही का, खाऊन पिऊन फक्त शांत.
हं. हां. मित्रांमध्ये वगैरे?
हो, मित्र आहे ना माझे खूप खूप मित्र, म्हणजे खूप असते मजा नाही का आमची, फिरतो आम्ही, एन्जॉय करतो, चेष्टा मस्करी चालते.
<laughs> हं, हं. मग कुस्तीतला एखादा मित्र की एखादा किस्सा खूप असा लक्षात राहील असा त्यांच्यासोबतचा?
काय झालं माहिती का, मी तालमीत आलतो नवीन नाही का, आंतरराष्ट्रीय मध्ये, आणि मला येऊन एक 2-3 दिवस झालते, आणि एक बसलो होतो येऊन मी, आणि ते काय झालं, गॅसचा पाईप जो असतो ना साईडने थोडा लीक झालता, आणि त्याला थोडीशी आग लागली होती, ह्यांनी मला नाही अरे गॅस फुटला फुटला, मी डायरेक्ट तालमीच्या बाहेर पडून.
हां. हां, हां. हं. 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 हां. हां. <laughs> हां. अरे बापरे! मस्तच आहे.
तेवढा सगळ्यात मोठा किस्सा नाही का, डायरेक्ट तालमीच्या बाहेर पडून गेलो मी, म्हणजे गॅस फुटला का सगळे म्हणले मला का, मग यांनी भीती दाखवली सगळ्यांनी मला, मी नवीन होतो, मला काय एवढं माहित नव्हतं, डायरेक्ट तालमीच्या बाहेर पडून गेलो तुम्ही.
हं. हां. हं. हां. हं. तुम्ही कुस्तीत आले ज्यावेळेस, मग त्यावेळेस घरच्यांचा सपोर्ट कसा होता?
हो, घरच्यांचा सपोर्ट चांगला होता मला आतापर्यंत पण नाही का, आतापर्यंत इथून मागं पण नाही का, की जे काय काही आहे ना माझे भाऊ बहीण आई वडील चुलता सगळ्यांचंच की मला काही कमी पडून द्यायचं नाही.
चांगला होता. हं. हां. हं. हं. द्यायचं नाही. बरोबर.
म्हणजे मला नाही का प्रत्येक गोष्ट मी आता मला हे पाहिजे सांगायच्या आधी मला ती न सांगता आणून देतात.
हं. हो का?
हा, आता माझा बारका भाऊ एक, तो माझी प्रत्येक गोष्ट नाही का, म्हणजे माझ्या प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवतो की मी काय खातो, मी काय करतो, मी कुठे जातो, म्हणजे जे मी त्याच्या बाबतीत मी करायला पाहिजे होतं ना तो माझ्या बाबतीत सगळं तो करतो माझा भाऊ बारका.
मस्त. हां. हं, हं. हं. हं, हं. कधीतरी असं डिप्रेशन आलं वगैरे किंवा एखादी कुस्ती हारलात तुम्ही, तर मग कुठेतरी शेअर करत असाल तुम्ही तर कोणासोबत, तर ती जवळची व्यक्ती कोण?
मी आईला सगळं सांगतो, म्हणजे काही असेल ना माझ्या नाही का जीवनात सुख दुःख, म्हणजे मला कसली बी अडचण असू द्या, आमच्या आईची एक पहिल्यापासून शिकवण आहे आम्हाला की जे काय आहे ना मला सांग, खरं सांग मला नाही का, मी तुला कुठल्याच गोष्टीला नाही म्हणणार नाही मी आजपर्यंत.
हं. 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 हां. हं.
असं मला टेन्शन आलं तर मी आईबरोबर बोलतो मग 1-2 तास, कधी कधी 3 तास, म्हणजे असं दिवसात माझ्या आईला 10 कॉल होत असेल आत्ता पण.
हं. हो का? हो. अरे बापरे!
मस्त आहे.
हा, म्हणजे आईला मी प्रत्येक गोष्ट शेअर करतो.
हां. मग कुस्ती खेळताना कोणकोणत्या अडचणी आल्या तुम्हाला?
अडचण म्हणजे आता माझ्यावरती आता बंदी घातली जाणून बुजून नाही का.
हां.
आता एक वर्ष माझे पूर्ण लॉस गेलं.
हां.
maharashtra kesari म्हणजे मला खेळून दिलं नाही मागच्या.
हो का?
हा, बंदी घातली माझ्या जाणून बुजून.
हं. हं, हं, हं.
त्याच्यात सगळ्यात जास्त मला नाही का म्हणजे त्रास झाला त्या गोष्टीचा की मी चालू फॉर्ममध्ये होतो, म्हणजे इंडियात टॉप 4 मध्ये होतो आणि महाराष्ट्रात पण टॉप 4 मध्ये चालू होतो नाही का.
हं. हं. हां. हां, हां.
पण एकदम डायरेक्टच खच्चीकरण केलं का, बॅन टाकलं माझ्यावर.
हं.
आता पण 22 नॅशनल खेळलोय मी, नॅशनल गेमला मेडल आहे, सगळीकडे मेडल आहे माझं.
हो, अरे वाह!
टोटल नॅशनल इंडियात जेवढं कॉम्पिटिशन आहे का सगळ्या ठिकाणी परफॉर्मन्स माझं.
हां. हं. आता जे नवोदित आहे की जे कुस्तीकडे येऊ इच्छितात कुस्तीमध्ये, तर तुम्ही त्यांना काय सांगाल?
कुस्ती आलं पाहिजे सगळ्यांनी.
हं.
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की आपली तब्येत चांगली राहते ना का, 2 टाइम व्यायाम, खाणं पिणं टायमिंगला, आणि एक संस्कार चांगले लागतात पहिले ह्या क्षेत्रात.
हं.
की बघा बाकीच्या क्षेत्रात काय कुठं मला माहित नाही जास्त पाया पडत का नाही, पण तुम्ही कोणत्या पण पाहिलं जाऊन भेटा, तो समोर मोठा माणूस दिसला की वयस नाही का त्याचे पायी जाणार.
हं. हं. हां. हां. हं.
हे संस्कार फक्त कुस्ती क्षेत्रात जे
हं. म्हणजे कुस्तीचा तुम्हाला तुमच्या वैयक्तिक लाईफमध्ये कसा उपयोग झाला?
हो खूपच. मग कुस्तीमुळे मी आज इथे ना म्हणतोय, म्हणजे काहीतरी गावाकडे काम केलं असेल ना, शेतीत इकडे तिकडे, तर शाळेत काही येत नव्हतं, म्हणजे जे आहे ते दिले आपलं.
हां. हो. हं. हां, हां. हां.
तर आज कुस्तीमुळे मी अशा ठिकाणी की मला काहीच कमी नाही, की या लाल मातीने मला भरपूर दिलं.
हं. हं, हं, हं. हं. तुम्ही जसं म्हटलं की आतापर्यंत तुम्ही 22 का 23 नॅशनल्स खेळलाय. मग या नॅशनल्स मधला एखादा क्षण असा की जो पूर्ण गेम चेंजर ठरला तुमच्या लाईफसाठी आणि त्यातून तुम्ही
हा, 2, एक जिंकलेला आणि एक हारलेला नाही का.
हं.
एक की एक सिनियर नॅशनलला मी जिंकत होतो कुस्ती नाही का.
हं. हं.
आता मला वाटलं नाही की मी जिंकतोय, माझे 6 पॉईंट चालते आणि गिरको मला 8ला विन असतात नाही का.
हं. हं, हं.
6 नंतर नाही का मी एकदमच नाही का त्यांनी डाव मारला की मी एक तिथंच पडलो.
हं.
सगळ्यात माझ्या दुःखाचा क्षण ते होता की मी जिंकलेली कुस्ती हारलो नाही का लास्टच्या मुवमेंटला.
हं. हं, हं.
आणि त्यानंतर दुसरी गोष्ट
हं.
की पाठीमागच्या जयपूर सिनियर नॅशनलला की सगळ्यात आनंदी काय असं की एक वर्ल्ड चॅम्पियन होता चांगला नाही का, म्हणजे आमच्या सुपर हवेतला गिरकोमचा बादशाह होता नाही का, तिकडून इंडियाला स्टार पाहिलं होता वर्ल्ड नाही का, 4-5 वर्ल्ड खेळायला बाहेर.
हं. हं.
आम्ही त्याला खूप गेलतो नाही का,
हं.
आणि नाही का तिकडून ताकद माझ्यापेक्षा हाईट बीट एकदम नाही मोठा होता.
हं.
मग आमच्या वाजता म्हणजे काय नाही तू त्याला हरवतोय म्हणले नाही का, ह्यांनी मला सांगितलं नाही वर्ल्ड चॅम्पियन विम्पियन काय असे जे म्हणले.
हं. हां. हं. <chuckles>
आणि ते एकदम असं नाही का धावणार तशी मी धाक मारली, 5 पॉईंट भेटले मला.
अरे वाह!
5 पॉईंट म्हणजे तिथं मी माझ्या लाईफच चेंज झाली त्या 5 पॉईंटनी.
हं.
तिथून पुढे मला सिनियरला मेडल बसले, नॅशनल गेमला बसला.
हं, हं.
की म्हणजे सगळ्यात ती आनंदाचा क्षण माझ्यासाठी. सिनियर नॅशनल म्हणजे काय नाही का खेळाडूला माहिती, पहिल्यांदा सांगणार की स्वप्न असतात मुलांचे सिनियर नॅशनल मेडल घेणं म्हणजे.
हा. हम्म. मग यातून तुम्ही तरुणांना काय संदेश द्याल?
तो सांगतो की चांगली प्रॅक्टिस करा, कुठला पण गेम खेळा, असं नाही की कुस्ती खेळा तुम्ही, क्रिकेट खेळा, कबड्डी खेळा, कुठला पण खेळा, चांगले आपली प्रॅक्टिस करा, वाईट नादाला लागू नका चुकीच्या कुठं बाहेर, आपल्या आई वडिलांचं नाव मोठं करा.
हम्म. हा. हम्म. हम्म.
आणि काय बाहेर सगळे हे 4 दिवसाच्या गोष्टी आहे, काय नसतं, काय जे काय आहे सगळे आई वडील आहे आपले, आपले आई वडील, आपली भाऊ बहीण, ह्यांच्यावर प्रेम करा, खाऊन पिऊन निवांत राहा.
हम्म. हम्म. Thank you so much की तुम्ही इथं आलात आणि आमच्याशी एवढे मनमोकळेपणाने गप्पा मारलात. आमच्या संपूर्ण टीमकडनं तुम्हाला खूप खूप thank you तुमचं, आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या संपूर्ण AGC sports कडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.